सैनिक स्कूल सातारा माजी विद्यार्थी संघ Solapur तर्फे रक्तदान शिबीर संपन्न. या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
सर्वप्रथम मैं NCC 9 Maharashtra NCC battalion Solapur की तरफ से सैनिक स्कूल सातारा एसोसिएशन Solapur इनका धन्यवाद करना चाहूँगा, जिनके सौजन्य से आज ये ब्लड डोनेशन प्रोग्राम काफ़ी सक्सेसफुल रहा. यहाँ पे हमारे 40 कैडेट्स और परमानेंट इंस्ट्रक्टर स्टाफ, इन्होंने बढ़ चढ़ के हिस्सा लिया और रक्तदान शिविर को अंजाम दिया. एट the same time मैं ये ओकेजन को खास करके तवज्जो देना चाहता हूँ. ये सातारा सैनिक स्कूल एसोसिएशन Solapur ने खास तौर पे 26/11 में जो हमारे शहीद हुए थे, उनके मेमोरी में ये ऑर्गेनाइज किया होता.
Shilpa Labba, Sangameshwar college, Solapur, 9 Maharashtra battalion. Actually दर नोव्हेंबर महिन्याच्या चौथा रविवार आपण हा NCC day celebrate करतो आणि आम्ही गेल्या जवळपास 25 ते 30 वर्षापासून ब्लड डोनेशन हा कॅम्प फक्त NCC day म्हणून ज्यावेळेस सेलिब्रेट करतो, तर आमच्या कॉलेजमध्ये आम्ही तो कॅम्प ठेवतो आणि दमानी ब्लड बँकेसोबत आमचा टायअप आहे. आम्ही 30 वर्षापासून त्यांच्यासोबत ब्लड डोनेशनचा कॅम्प करतो. पण ह्या वर्षी आम्हाला सातारा सैनिक स्कूलनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं आणि आम्ही इथे आलो. त्याच्यामुळे आमचं काम सोपं केलेलं आहे त्यांनी आणि आम्ही इथे येऊन विशेष करून माझ्या मुलींनी, माझ्या गर्ल्स कॅडेटनी ब्लड डोनेशन दिलेलं आहे. आणि काही काही मुली इतक्या इंटरेस्टेड आहेत की त्यांचं वय 17 वर्ष पूर्ण नाहीये, सॉरी 18 वर्ष, पण तरी सुद्धा त्या तयार आहेत आणि इंटरेस्टेड आहेत. तर त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही 2-3 महिन्यांनी परत या, ज्यावेळेस तुमचं 18 वर्ष पूर्ण होईल आणि त्यावेळेस आपण इथे ते ब्लड डोनेशन देऊयात.
नमस्कार, सैनिक स्कूल सातारा येथील जे स्टुडंट्स आहेत त्यापैकी माजी विद्यार्थी संघटना Solapur चॅप्टरच्या वतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सगळेजण आम्ही जमलेलो आहोत. हे 17वं वर्ष आहे. Solapur चॅप्टरकडून दरवर्षी आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतो. याचं मुख्य कारण म्हणजे 26/11चा जो भ्याड हल्ला आपल्या देशावर झाला होता त्याचं स्मरण म्हणून यावर्षी आम्ही परत एकदा या ठिकाणी NCCच्या पण लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी आज रक्तदान करत असताना आम्हाला खूप अभिमान वाटतो की या ठिकाणी आमचे सगळे Solapur चॅप्टरचे स्टुडंट सगळे इथे येत आहेत.
मी गंगाधर थळंगे, सैनिक स्कूल सातारा माजी संघटना याचा अध्यक्ष. आज आम्ही 26/11 ह्यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं. त्यासाठी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. स्पेशली आम्ही 9th battalion NCC यांची त्यांचा फार मोठा आभारी आहोत आणि 38 NCC battalion आणि आम्हाला इथे स्पेशली मुली बऱ्याच संख्येने आलेले हे बघून आम्हाला फार फार प्राऊड वाटत आहे. आणि असंच रक्तदान हे फार इम्पॉर्टंट आहे ते सांगायचे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यात मुली एवढ्या वर चढून रक्तदान करत आहात, असेच करत राहतील आणि हा आमचा 17वा वर्ष आहे आणि हे आम्ही असंच कंटिन्यू करत राहू.
ज्या लोकांनी आपल्यासाठी शहीद झालेले आहेत त्यांच्या स्मरणापुरती आपण हा एक छोटासा कार्यक्रम करतो आणि या कार्यक्रमात सैनिक स्कूल साताऱ्याचे जे माजी विद्यार्थी आहेत आम्ही सर्वांनी एकत्र येऊन जे आमचे फॅमिलीचे किंवा मित्रमंडळ त्यांना बोलून आम्ही हे रक्तदान शिबिर केलंय. आणि यावर्षी आम्हाला ज्या Solapur मधील NCC बटालियनची मुलं आहेत त्यांच्यातर्फे एक खूप मोठं योगदान भेटलेलं आहे आणि या योगदानामुळं आजची संख्या आम्ही अपेक्षा करतो की 100च्या वरती जात आहे.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.